ग्रामीण भागातील रुग्णांना दर्जेदार आरोग्य सेवा देण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा शुभारंभ सोळांकूर इथं करण्यात आलाय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी रुग्णसेवेत कुठलीही तडजोड होऊ नये असं आवाहन केलंय. ग्रामीण भागातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा शुभारंभ सोळांकूर इथल्या ग्रामीण रुग्णालयात करण्यात आलाय. या सोहळ्यात सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर प्रमुख उपस्थित होते. सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात योजनेचा शुभारंभ झाल्यानं पंचक्रोशीतील नागरिकांना मोठा लाभ होणार आहे. यावेळी आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्योती कोले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात डॉक्टर ज्योती कोले यांनी रुग्णालयाच्या कामगिरीचा आढावा सादर करताना मागील 4 महिन्यात 150 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्याची माहिती दिली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. 5 लाखांवरील उपचारासाठी राज्य शासन मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या धर्तीवर आरोग्य विभागामार्फत स्वतंत्र कॉर्पस फंड उभारणार आहे. यामुळे राज्यातील अनेक गरजू रुग्णांना मोठा आधार मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं.